रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
एकविरा देवीच्या चैत्र नवरात्र उत्सवाला गुढी उभारून सुरुवात. धुळे जिल्ह्यातील ग्रामदैवत आदिशक्ती आई एकविरा देवीच्या चैत्र नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झाली आहे. त्यावेळी आदिशक्ती एकविरा देवीच्या कळसावर भगवा ध्वज लावून प्रवेशद्वारावर गुढी उभारण्यात आली आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेपासून रामनवमीपर्यंत आदिशक्ती एकविरा देवीच्या चैत्र नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतोय. यावेळी चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून चैत्र नवरात्र निमित्त हजारो भक्त भाविक आई भगवतीच्या दर्शनाला येत असतात.
बोलो.
हो ना.
श्री एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट धुळे च्या वतीने आज सालाबादप्रमाणे दरवर्षाप्रमाणे आई भगवतीची पूजन करून आई भगवतीची कळस पूजा व ध्वजारोहण आणि गुढी उभारून आज गुढीपाडव्यापासून सुरुवात करण्यात आली. आणि आज या ठिकाणी धुळे हिंदू नऊ वर्ष निमित्ताने सकाळी आठ वाजेला सर्व हिंदू बांधवांची आई एकविरेच्या पालखीसोबत सगळ्यांची मोठ्या प्रमाणात शोभायात्राला सुरुवात झाली. त्याचप्रमाणे आई भगवतीची आजपासून तर नवमीपर्यंत नवरात्र उत्सव सुरू झाला. नवरात्र उत्सवानंतर आई भगवतीची बावीस तारखेपासून यात्रेला सुरुवात होणार आहे. तर यात्रा बावीस तारखेला मान मानता कुळधर्म कुळाचार, नंतर तेवीस तारखेला पौर्णिमा, चैत्र शुद्ध पौर्णिमा निमित्ताने आई भगवतीची पालखी शोभायात्रा जी निघते ती रथोत्सवात निर्माण रथोत्सवाने आता सुरुवात होणार आहे. यावर्षी रथाचा मार्ग जुन्या धुळ्यातनं निघणार आहे आणि रथसुद्धा लवकर निघेल, कारण आज मार्ग मोठा प्रमाणात वाढला आहे, मार्ग मोठा झालेला आहे. तर जुन्या धुळ्यातल्या कुठल्याही प्रकारच्या मिरवणुका जात नव्हत्या, पण आई भगवतीचा रथ जाणार आहे आणि तो तेवीस तारखेला सकाळी या ठिकाणी येऊन निघेल आणि मोठ्या प्रमाणात तो रथयात्रा उत्सव होणार आहे. या रथयात्रेमध्ये आई भगवतीच्या रथयात्रेमध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा, सगळ्यांनी यावा आणि आपल्या गल आपल्या ज्या बाजूने रथ व यात्रा जाणार आहे त्या आपल्या दाराशी सडा रांगोळा घालून आई भगवतीचं स्वागत करावा आणि आशीर्वाद घ्यावा. आणि त्याप्रमाणे पुढे मग परत परत पंधरा दिवस यात्रा चालेल आणि सगळ्यांनी यात्रेचा आनंद घ्यावा. आणि आई भगवतीच्या दरबारात विकासाचे कामे मोठ्या प्रमाणात चालू आहेत, काही कामे पूर्णत्वात येत आहेत, काही कामे चालू आहेत. त्याकरताही भाविकांना आव्हान आहे की काही ना काही प्रमाणात आपलं फुलली फुलची पाकळी मदत करावी. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.